चला हाय, आज बनवायचं आपल्याला चिकन फ्राय, मुंडकी पाय. हे बघा, कोणाकोणाला आवडते हे बघा. आणि चिकन मिक्स दोन्ही. आणि आता हे चिकन बोनलेस आहे, फक्त हे धुवून घेतलंय चांगलं स्वच्छ, तेही धुवून घेतलंय. तर आपल्याला आता फ्राय बनवायचं आहे, ते हे फ्राय बनवायचं आहे आणि ह्याची भाजी करायची. चला पुढं आता तुम्हाला दाखवते, व्हिडिओ कंटिन्यू बघा. आणि नवीन असलात तर लाईक सबस्क्राईब करा. तर पुढचा तुम्हाला दाखवते व्हिडिओ मी आता. बघा, आता गॅस पेटून घेते, त्यात तेल टाकते दोन तीन चमचे. आणि आपल्या ह्याला ह्या चिकनला हळद मीठ लावून घेते. हे बघा, हळद मीठ लावून घ्यायचं, शिजून घ्यायचं आधी, म्हणजे उकडून घ्यायचं. उकडलं की चांगलं शिजतं ना ते, शिजलं की मग जरा दातात अडकत नाही ना ते. चिकन कसं दातात अडकतंय ना. तर ह्यात कांदा कापलाय, कांदा टाकते त्याच्यात. मस्त जरा हलवून घ्यायचा कांदा, तळू द्यायचा लाल चांगला. म्हणजे ह्याला पण चांगला असं मिक्स करून घ्यायचं. आणि हे वेगळंच करणार आहे, हे मुटकी पाहिजे ना मी आता ह्यात शिजून घेणार आणि नंतर त्याला सुक्कच बनवणार नंतर मी. हे फक्त चिकनची रस्सा भाजी करणार आहे. कांदा तळलाय आपला चांगला, टाकून घेतले. जरा हलवून घ्यायचं असं चांगलं. आणि हे पाणी ठेवायचं ह्याच्यावर गरम व्हायला. आता हे जरा हे दाखवते ह्याला काय काय टाकायचं ते.
कॉर्नफ्लॉवर आहे ते टाकायचं थोडं, म्हणजे कडक कडक तळतं चांगलं चिकन त्या कॉर्नफ्लॉवरने. तर मी कॉर्नफ्लॉवर टाकलं ह्यात. हे आपलं आलं लसूण पेस्ट आहे ती पण टाकायची. म्हणजे हॉटेलचं जेवण आपण घरीच बनवून खायचं. थोडं लाल टाकायचं, लाल तिखट चवीपुरतं, थोडंसं मीठ टाकायचं आणि आपला थोडा खायचा रंग टाकायचा थोडा. बघा खायचा रंग आहे, थोडाच टाकायचा, लई बी टाकला का लई लाल होतं ते. मी अशी डब्बे आणून ठेवलेलीच असते घरात. आणि हे चांगलं असं मिळून घ्यायचं असं चांगलं. आधी असंच कोरडंच हे करायचं आणि नंतर त्यात थोडं पाणी टाकायचं, थोडंसं लागल तसं, डायरेक्ट पाणी नाही टाकायचं त्यात, कारण ते कॉर्नफ्लॉवर जे असतं ना ते लगेच पाणी धरतं असं पातळ होतं. बघा हे बघा असं मस्त लावून ठेवायचं जरा दहा पंधरा मिनटं आणि मग तळायचं चांगलं तेलात, मस्त लागतं एकदम. आपलं हॉटेलच्या आणायची गरज लागत नाही आपल्याला, घरच्या घरीच. हॉटेलचं कसं असते काय कधी कधी खायचं असते पण लई बी सारखं नाही. आता ह्यात बघा थोडंसं गरज आहे कॉर्नफ्लॉवर पाणी जर असं, हे बघा जरासा हात लावलाय फक्त ओला पाण्याचा, काहीतरी वेगळं करावं म्हणलं जरा. आपलं असं चांगलं मळून झालेलं आहे बघा, हे दिसतंय का? उजेड नाही ना त्याच्यामुळे जरा लाईट बी लावली तर चमकायला लागले. हे बघा तर दहा पंधरा मिनटं हे असंच ठेवायचं आणि दहा पंधरा मिनटानंतर तळायचं. मग दाखवते पुढचं व्हिडिओ बघा पूर्ण. आता तेल ठेवलंय तापायला. तेल तापलं का हे चिकन तळायचं, त्यात घ्यायचं तळायला. दाखवते तुम्हाला पुढं. तर चला हे टाकते चिकन मी आता त्यात बघा. तेल असं चांगलं तापलेलं पाहिजे ना. एवढं टाकलेलं आहे. आता मस्त ते फ्राय करून घ्यायचं. आता गॅस बारीक करून चांगलं जरा बारीक गॅसवर शिजू द्यायचं त्याला. चला तर आपले मस्त आता झालेले चिकन तळून. हे बघा आता काढते. हे बघा कसं आहे, आहे का नाही हॉटेलसारखं. तर दुसरं टाकून घेते. घरीच बनवायचं आणि घरीच खायचं. त्यांना कुठं पैसे देत बसता एवढं एवढंसं खायला बाहेर किती पैसे लागतात. साधा डाळ भात खायचा म्हणलं बाहेर दोनशे रुपये लागतात. त्या दिवशी गावाला जाताना दोन डाळ भात प्लेट घेतली एकशे साठ रुपयाला. नुसती डाळ आणि भात, त्यात लोणचं नाही, पापड नाही, काय नाही, तरी पण बघा मग बाहेर किती महाग आहे खाणं. तर घरच्या घरी खायचं आणि मस्त राहायचं. ही भाजीची तयारी चालली आता. खोबरं, लसूण, अद्रक, कोथिंबीर कट करून ठेवायचे, वाटायला घ्यायचं एवढं वाटून झालंय. आता ते शिजलंय चिकन पण, त्याचं पण कालवण करायचंय आणि एवढं वाटून घ्यायचं आता. कोथिंबीर उन्हाने सगळी खराब झाली, एवढी राहिली फक्त, तेवढीच आता टाकायची. गरमीच एवढी वाढली की काय करावं.
मग आता हे चिकन पण आम्ही जास्त कमी केलं खायचं, नाही तर गरमी जास्त असते ना चिकनला. कमीच केले जरा चिकन मच्छी सगळंच. पोरं पण खात नाहीत, सारखं सारखं आणलं का आपलं कधीतरी खातेत. बघा मसाला वाटून पुन्हा दाखवतो तुम्हाला भाजी. खोबरं आधी वाटून घेते जरा. झालंय आता हे तळून, आता सगळं काढून घेते हे सगळं. हे बघा कसं झालंय चिकन लॉलीपॉप मस्त एकदम. चला तर आता भाजी करून घ्यायची आहे. तर आता ह्या भाजीसाठी तेल टाकते. ते आपलं हे लॉलीपॉप तळलेलं तेल आहे ना, तेच तेल त्या भाजीला टाकायचं. हे बघा हे वेगळं सुक्कं करायचं आहे, ह्याला वेगळं करून ठेवलंय. ही रश्श्यातली भाजी करायची. आता हे तेल टाकून घेते ह्याच्यात मी थोडं. चला आता थोडं मी पहिलं बेसन टाकून घेते, म्हणजे आपली भाजी चांगली मिळून येते. थोडं टाकायचं, एक दोन चमच्याचा अंदाज. त्याला चांगलं लाल असं भाजू द्यायचं. आणि त्यात आपला हा अद्रक खोबरं लसूण मसाला वाटलेला टाकायचा. हा बघा गॅस कमी केला नाही तर करपतलं इथे. आणि आपला काळं तिखट तर तुम्ही मसाला बघितलेलाच आहे, व्हिडिओ टाकलेला आहे मी त्याचा. हे बघा असं मस्त चांगला भाजून घ्यायचा चांगला. ते फेस बेसनमुळे येतो फेस, दुसरं काही नाही, पण खायला एकदम टेस्टी लागते. चला मसाला चांगला आपला भाजलेला आहे. आता त्यात टाकून घेते आपलं काळं तिखट घरचं बनवलेलं. हे बघा घाटी मसाला आहे आपला हा, जास्त तिखट नाही आहे म्हणून जास्त टाकला तरी काही हरकत नाही, भाजी चांगली लागते फक्त दुसरं. आणि थोडासा एव्हरेस्ट टाकते आणि चांगला मिळून घ्यायचा असा हलवून. हे बघा आणि आता त्यात हे टाकायचं आपलं पिवळं चिकन शिजवलेलं. हे बघा मस्त असा रस्सा तयार करायचा त्याचा आता. हे बघा, आपली रस्सा भाजी आता तयार झालेली ही. आता ते मुंडी पाय सुक्के करते. हे बघा, भाकरीसोबत चुरून खायला मस्त रस्सा असा केलेला आहे, तर्रीदार. कसं वाटलं कालवण चिकन लॉलीपॉप ते सांगा. हे बघा, हे बनवायचं राहिले, हे झाकून ठेवले इथं. झाला भात घातलाय, भात घालायचा, भाकरी करायच्यात, झाला स्वयंपाक. मग तोच मसाला ह्याला पण टाकलेला आहे, फक्त ह्यात बेसन नाही टाकायचं, कारण ह्यात घट्टपणाची काही गरज नाही, सुक्कंच बनवायचं ना, एकदम असं अंगाला भाकरीला लागण असं रस्सा करायचा त्याला. तर सेम त्यात पण आता तिखट टाकून घेते एव्हरेस्ट. हे बघा, हे भाजले आपलं चांगलं. हे पाय म्हणजे हे थोडंसं खाडाचं आणि हे पाय वेगळे करून घेते. हे बघा, लय वेगवेगळे प्रकार लागतात आमच्यात खायला. एक चार माणसं नाहीत पण खाणारी असली आहेत. सुक्कं, रस्सा, तळलेलं. लय दिवसानंतर टाकला व्हिडिओ असला रेसिपीचा, पहिले टाकलेले आहेत भरपूर. तर बघा झालेलं आहे आपलं हे बी. बघा, ह्याला काही जास्त रस्सा केलेला नाही, बघू शकता तुम्ही, फक्त सुक्कं. आणि हे बघा कालवण किती तरीदार आलंय मस्त, कलर पण छान आलेला आहे, मसालाच तितका टेस्टी झाला आहे चांगला. तर चला बाय. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, सगळं करा.